जय शिवराय, जय गडकोट. किल्ले वाचवा, महाराष्ट्राचा इतिहास वाचवा. आपण बघतोय हा जो फलक आहे, शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेने लावलेला फलक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र, गडकोट हे संपूर्ण राज्याचे सार, गडकोट हे सैनिकांचं कूळ आणि मूळ, गडकोट हे रयतेचं प्राण संरक्षण असं सांगणाऱ्या राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार आचाराचा हा फलक आहे. या फलकाद्वारे प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या रामशेजवर जो व्यक्ती येतो जातो त्या पर्यटकांना किल्ल्यावर जाण्यासाठी ज्या ज्या नियमांचं पालन करायचं आहे ते सर्व नियम या ठिकाणी लिहिले. पर्यटकांची सुरक्षितता असतो असं किल्ल्यावरील येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना किल्ल्यावर आल्यानंतर किल्ल्याचं पावित्र्य कसं जपायचं, किल्ल्यावरील वेगवेगळ्या ऐतिहासिक वास्तू बघताना त्यांना हात लावायचा नाही, किल्ला कचरामुक्त ठेवायचा आणि ह्या किल्ल्यावरील कुठेही काही अनुचित प्रकार घडल्यावर सुरक्षा यंत्रणेला काय फोन करायचा त्याचा नंबर, अशा पद्धतीने पर्यटकाच्या सुरक्षिततेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रानुसार हा फलक तयार केलेला आहे. एक फलक रामशेज किल्ल्याच्या पायथ्याला आहे आणि एक आपण किल्ल्याच्या गोमुखी दरवाजावर हा फलक लावलेला आहे. हा फलक म्हणजे पर्यटकांसाठी दिशादर्शक फलक आहे. म्हणून मित्रांनो, शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेचा हा फलक येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांसाठी सुरक्षेसाठी आणि किल्ला कसा बघावा या सगळ्या आचारसंहितेसाठी हा फलक या ठिकाणी लावला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. किल्ले वाचवा, महाराष्ट्राचा इतिहास वाचवा. जय हिंद,
जय शिवराय.